दोन डिसेंबरपर्यंत आम्हाला महायुती टिकवायचे. राज्यातील महायुतीतल्या जोरदार संघर्षानंतर भाजप प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाणांचं मोठं विधान. चव्हाणांना श्रीकांत शिंदेंचा खोचक टोला. सिंधुदुर्गात महायुतीमध्ये महासंघर्ष. मालवण निवडणुकीत भाजपनं पैसे वाटल्याच्या आरोपांवर शिवसेना नेते निलेश राणे ठाम. भाजप प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण राणेंच्या टार्गेटवर. निलेश राणेंनी केलेले आरोप भाजपच्या विजय केनवडेकरांनी फेटाळले. के के बिल्डर्स अँड फर्मचं काम सुरू असून घरात सापडलेले पैसे कष्टाचे, केनवडेकरांचं स्पष्टीकरण. आगामी महापालिका निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर उद्धव आणि राज ठाकरेंची पाच महिन्यात तेरावी भेट. युतीबाबत अद्याप अधिकृत घोषणा नाही. दीड तासांच्या भेटीत महापालिकांवर मंथन झाल्याची माहिती. राज्यातील चाळीस नगरपरिषदा, सतरा नगरपंचायतींमध्ये पन्नास टक्के आरक्षणाची मर्यादा ओलांडली गेली. राज्य निवडणूक आयोगाची कबुली. आज सुप्रीम कोर्टात होणाऱ्या सुनावणीकडे राज्याचं लक्ष. लाडकी बहीण ही माझी संकल्पना. लाडकी बहिणीच्या श्रेयवादात पंकजा मुंडेंची ही उडी. पालकमंत्रीपदाची सुप्त इच्छाही पंकजांच्या तोंडी.